हे पकोडे नाहीत आणि भजीसुद्धा नाहीत, तरीही इतके कुरकुरीत आहेत की एकदा खाल्ल्यावर रेसिपी विचारल्याशिवाय कोणीच राहणार नाही. असे कुरकुरीत खमंग आणि प्रोटीनने भरलेले मटार मूंग मंगोळे जे एकदा खाल्ल्यावर सगळे रेसिपी विचारतील. खास गोष्ट म्हणजे हे मंगोळे ना फार तेलकट ना फार जड, एकदम परफेक्ट संध्याकाळचा नाश्ता आहे. हे मंगोळे एकदा बनवले की घरच्यांकडून रोज मागणी येईल, कारण हे आहेत मटार मुंगाचे अनलिमिटेड कुरकुरीत मंगोळे. नमस्कार, मी आहे राधिका. Radhika Swadisht Vyanjanमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जर तुम्हाला अशा सोप्या आणि वेगवेगळ्या व्हायरल रेसिपी पाहायला आवडत असतील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर ही खमंग रेसिपी कशी बनते ते पाहू. सर्वात आधी मी इथे एक वाटी मटार घेतला आहे. एक मिक्सरचं भांडं घ्या, त्यामध्ये एक वाटी मटार घ्या. इथे तुम्ही चॉपरचा सुद्धा वापर करू शकता. ही मटार मिक्सरच्या भांड्यात घालून आपण जाडसर फिरून घेणार आहोत. मटार फार बारीक वाटू नका, जाडसर राहिले तर मंगोळ्यांना छान टेक्स्चर येते, त्यामुळे या रेसिपीमध्ये मटार जाडसरच वापरा. इथे मी जाडसर असे मटार फिरवून घेतले आहे. या मंगोळ्यासाठी तुम्ही ताजे किंवा फ्रोझन मटार कोणतेही वापरू शकता, जे अवेलेबल असेल ते तुम्ही या रेसिपीसाठी वापरू शकता. आता गॅसवरती कढई ठेवा. आपण यामध्ये एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी दोन चमचे धणे, दोन चमचे जिरे आणि दोन चमचे बडीशोप घ्या. हे सगळे मसाले मंद आचेवर हलक्या हाताने सुगंध येईपर्यंत परतवा. मसाले जळू देऊ नका, नाहीतर चव कडू होते. धणे, जिरे आणि बडीशोप भाजल्यामुळे याचा कच्चापणा निघून जातो आणि एक डीप सुगंध फ्लेवर तयार होतो. यामुळे मंगोळ्यांना आतपर्यंत मसाल्याचा स्वाद जातो. फक्त वरून नाही तर आतमधून बडीशोप हलकी गोडसर नोट देते, जिरे डायजेस्टिव्ह टच देतात आणि धणे रिच बेस तयार करतात. म्हणून हे मंगोळे नुसते कुरकुरीत नाही तर प्रत्येक घासात फ्लेवरने भरलेले लागतात. त्यामुळे हे मसाला तुम्ही आवर्जून या मंगोळ्यामध्ये वापरा. इथे मसाले जळवायचे नाहीत, फक्त त्याचा नैसर्गिक सुगंध बाहेर पडायला हवा. हलक्या मंद आचेवर भाजल्यामुळे मसाल्याचा कच्चेपणा निघून जाते आणि फ्लेवर ॲक्टिव्ह होतात. आता हे सर्व मसाला मी गार करायला काढून घेणार आहे. गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला घाला.
मसाला पूर्णतः गार झाल्यानंतरच फिरवा, नाहीतर सर्व फ्लेवर निघून जाईल. गरम असतानाच मसाला फिरवल्याने फ्लेवर सर्व निघून जातो. नंतर यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या घ्या. मी इथे चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहे. नंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं घ्या. याने फ्लेवर छान येतो, त्यामुळे आवर्जून कढीपत्त्याची पानं घाला. नंतर इथे दोन हिरव्या मिरच्या घालून घ्या. मी इथे दोन हिरव्या मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरव्या मिरच्या स्किप देखील करू शकता. हे सगळं मध्यम जाडसर फिरून घ्या. मी इथे मध्यम जाडसर फिरून घेतला आहे. तुम्ही बारीक करत असाल तर तरी चालेल आणि जाड करत असाल तरीही चालेल, काही हरकत नाही. आता आपण घेणार आहोत मुंगाची डाळ. मी इथे अर्धी वाटी सालीची मूग डाळ दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवली होती. भिजल्यानंतर ती एक वाटी झाली. या ठिकाणी तुम्ही सालीची डाळ, बिना सालीची मूग डाळ किंवा अख्खे मूग काहीही वापरू शकता. ही भिजलेली डाळ त्याच मिक्सरमध्ये घालून पुन्हा जाडसर फिरून घ्या. इथे डाळ फार स्मूथ करू नका, थोडी दाणेदार राहिली तर मंगोळे जास्त कुरकुरीत होतात. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, मूग डाळ फार बारीक वाटू नका, ती जाडसरच ठेवा. डाळ बारीक वाटली तर मिश्रण चिकट होतं आणि मंगोळे आतून घट्ट जाडसर होतात. आणि जाडसर वाटल्यामुळे टेक्स्चर टिकतं, तेल कमी शोषतं आणि मंगोळे जास्त कुरकुरीत होतात. म्हणून परफेक्ट क्रंचसाठी तुम्ही नेहमी मध्यम जाडसरच ठेवायची. आता एक मोठं भांडं घेऊन त्यामध्ये सर्व साहित्य एकत्र करून घ्या. सर्वात आधी घातले आहे जाडसर वाटाणे, नंतर मूग डाळ आणि मसाल्याचं वाटण. आता यामध्ये बारीक चिरलेले दोन मध्यम आकाराचे कांदे घाला. तुम्ही कांदे लांब किंवा बारीक दोन्हीही वापरू शकता. मी इथे बारीकच कांदे ठेवले आहे. तुम्ही यामध्ये कांद्याची पातसुद्धा वापरू शकता. आणि मूठभर बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर घाला. मी इथे मूठभर बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर घेतली आहे, हेही यामध्ये घाला. नंतर यामध्ये मसाले घाला. हे मसाले रेग्युलर आणि घरचेच आहे. इथे लाल तिखट घाला. तुम्ही लाल तिखट चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे एक चमचा वापरला आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घाला. हळद इथे थोडीच वापरा, नाहीतर रंग बदलतो. नंतर यामध्ये थोडी हिंग घाला. हिंग आवर्जून घाला, हिंगाने छान फ्लेवर येतो, त्यामुळे हिंग आवर्जून घाला. आणि चवीनुसार मीठ घाला. मी इथे एक चमचा मीठ वापरला आहे. आणि तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही गाजर, गोबी, बीन्स काहीही घालू शकता. इथे तुम्ही कोणत्याही भाज्या वापरू शकता. मी इथे एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा किसून, साधारण हा बटाटा एक वाटी आहे. हा बटाटा मी स्वच्छ धुवून आणि किसून घेतला होता. बटाट्यामुळे मंगोळ्यांना मस्त क्रंच येतो, त्यामुळे बटाटा आवर्जून घाला. नंतर यामध्ये बाइंडिंगसाठी इथे मी दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे. पण बेसन पीठ इथे जास्त वापरू नका, फक्त बाइंडिंगसाठी दोन चमचे वापरा. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्या.
आणि या मिश्रणामध्ये कोणतंही पाणी न घालता सगळं मिश्रण हाताने छान एकत्रित करून घ्या. पाणी अजिबात घालू नका. मटार आणि कांद्यामधील ओलावा पुरेसा असतो, त्यामुळे यामध्ये पाणी अजिबात घालण्याची काही गरज नाही. आणि जर या मिश्रणामध्ये पाणी घातलं तर बॅटर सैल होतं आणि मंगोळे आकार धरत नाहीत. तळताना तेल जास्त शोषतात, त्यामुळे कुरकुरीतपणासुद्धा कमी होतो आणि आतून जड लागतात. तसेच चव डिलीट होते आणि मसाल्याची डीप फ्लेवर नीट जाणवत नाहीत. म्हणून मटार आणि कांद्यामधील नैसर्गिक ओलावा पुरेसा असतो, वेगळं पाणी घालण्याची काही गरज नाही. आता या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्या. मी इथे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. तुम्ही हव्या त्या आकाराचे बनवू शकता, लहान, मोठे किंवा चपटे, कसेही तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. मी इथे मध्यम गोल आकाराचे सर्व गोळे इथे तयार करून घेणार आहे. इथे तुम्ही सर्व गोळे आधीच तयार करून ठेवा, म्हणजे तळताना पुढे प्रॉब्लेम येणार नाही. आधी तयार असल्याने लवकर लवकर तळल्या जातील. इथे मी सगळे मंगोळे एकाच साईजचे आणि समप्रमाणामध्ये करून घेतले आहेत. यामुळे तळताना सगळे मंगोळे एकाच वेळी समप्रमाणामध्ये शिजतात आणि रंगही एकसारखा येतो. आकार एकसारखा ठेवल्यामुळे प्रेझेंटेशन आणि प्रोफेशनल दिसते आणि टेक्स्चरही परफेक्ट राहतो. त्यामुळे एकसारखे मंगोळे बनवून घ्या. कढईमध्ये तेल गरम करून घ्या. मंद आचेवर एक एक करून सर्व मंगोळे तेलामध्ये सोडा आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्या. तेल खूप जास्त गरम नको, नाहीतर वरून पटकन रंग बदलतो आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे मध्यम गरम तेल इथे ठेवा. मंगोळे कुरकुरीत होण्यासाठी तेल मध्यम गरम असणं खूप महत्त्वाचं आहे. फार थंड तेलात टाकले तर तेल शोषतात आणि फार गरम तेलात टाकले तर वरून पटकन रंग येतो, पण आतून कच्चे राहतात. मध्यम आचेवर हळूहळू तळल्यामुळे मंगोळे आतपर्यंत नीट शिजतात, बाहेरून क्रिस्पी होतात आणि त्याचा सोनेरी रंगही टिकून राहतो. तळताना एकदम जास्त मंगोळे घालू नका, थोडे थोडे करूनच तळून घ्या. आणि थोडे थोडे करून तळले तर तापमान स्थिर राहतं आणि प्रत्येक मंगोळा समप्रमाणामध्ये कुरकुरीत होतं. त्यामुळे इथे थोडे थोडे करूनच मंगोळे तळून घ्या. ही पूर्ण रेसिपी फ्लेवरफुल आणि कुरकुरीत बनण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स देते, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि तुमच्या रेसिपीला कुरकुरीत आणि फ्लेवरफुल बनवा. मंगोळे अजून जास्त कुरकुरीत आणि फ्लेवरफुल हवे असतील तर यासाठी मिश्रण पाच ते सात मिनिटांसाठी रेस्टिंग द्या. यामुळे डाळ आणि मसाले एकमेकात नीट मिसळतात. तळताना मंगोळे हलकेच उलटवा, सतत ढवळू नका, नाहीतर कवर तुटतं. शेवटच्या तीस सेकंदात आच थोडी वाढवल्यास बाहेरून लेअर क्रिस्पी होतात, त्यामुळे थोडी आच वाढवा.
आणि सर्वात महत्त्वाचं, या रेसिपीमध्ये कुठल्याही पाण्याचा वापर करू नका, नाहीतर तुमचे मंगोळे एकदम सॉफ्ट होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे गरम गरम सर्व केल्यास मसाल्याचा सुगंधही टेक्स्चरही दोन्हीही परफेक्ट जाणवतात, त्यामुळे हे मंगोळे तुम्ही गरमागरम सर्व करा. याच पद्धतीने मी दुसरीही बॅच इथे तळून घेणार आहे. तेलामध्ये मंगोळे सात ते आठच सोडा. जर थोडेच मंगोळे सोडले असतील तर मंगोळे एकसारखे कुरकुरीत बनतात आणि एकसारखे तळल्या जातात, त्यामुळे थोडेच मंगोळे इथे सोडा. याच पद्धतीने मी दुसरीही बॅच तळून घेतली आहे. आणि अशा सोप्या पद्धतीने अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार आहे आपले कुरकुरीत खमंग मटार मूंग मंगोळे. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून माऊ, चहा किंवा चटणीबरोबर अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता याचा आवाज किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झाले आहेत. एक दोनच नाही तर पूर्ण मंगोळे इथे क्रिस्पी झाले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव या रेसिपीचा शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.